हिरवं रान हिरवा डोंगर भारी ग, हिरवं रान हिरवा डोंगर भारी ग. अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग, अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग. हिरवं रान हिरवा डोंगर भारी ग, अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग, अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग. माझ्या ग अंबेला काय बाई वान, तिच्या वाटेनं नागेली बन. माझ्या ग अंबेला काय बाई वान, तिच्या वाटन पानाचे बनन. पानाच्या विड्याची आवड तिला भारी ग, पानाच्या विड्याची आवड तिला भारी ग. अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग, हिरवं रान हिरवा डोंगर भारी ग. अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग. माझ्या ग अंबेला काय बाई वान, तिच्या वाटन नारळी बन. खण नारळ ओटीची आवड भारी ग, खण नारळ ओटीची आवड भारी ग. अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग, अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग. हिरवं रान हिरवा डोंगर भारी ग, अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग. माझ्या ग अंबेला काय बाई वान, तिच्या वाटन फुलाचे बन, तिच्या वाटन फुलाचे बन. हार गजऱ्याची आवड तिला भारी ग, हार गजऱ्याची आवड तिला भारी ग. अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग, हिरवं रान हिरवा डोंगर भारी ग, हिरवं रान हिरवा डोंगर भारी ग. अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग, अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग. माझ्या ग अंबेला काय बाई वानन, तिच्या वाटन केळीचे बनन. झुला झुलते अमराईत अंबाबाई ग, झुला झुलते अमराईत अंबाबाई ग. अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग, हिरवं रान हिरवा डोंगर भारी ग, हिरवं रान हिरवा डोंगर भारी ग. अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग, अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग, अंबाबाई नेसली हिरवी साडी चोळी ग.